आमदार निलेश लंके आज शरद पवार गटात प्रवेश करणार. नगरमधून सुजय विखे पाटलांविरोधात लोकसभेच्या मैदानात उतरणार. साम टीव्हीला सूत्रांची माहिती. अजित पवारांविरोधात छड्डू ठोकल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी शिवतारेंना भेटीसाठी बोलावलं. शिवतारेंचं बंड शमणार का याकडे आता लक्ष. आज पुन्हा eknathshinde, Ajit Pawar आणि देवेंद्र फडणवीसांची दिल्लीवारी. महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात खलबतं. साम टीव्हीला सूत्रांची माहिती. भाजपची महाराष्ट्रातील वीस लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर. नागपूरहून नितीन गडकरी तर उत्तर मुंबईतून पियुष गोयल यांना भाजपची उमेदवारी. उमेदवारी जाहीर होताच गडकरी समर्थकांचा रात्री उशिरापर्यंत जल्लोष. नागपूर विमानतळावर गडकरींचं उत्साहात स्वागत. तर पंकजा मुंडेंना बीडमधून लोकसभेची उमेदवारी, चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार लोकसभेच्या मैदानात, तर पुण्यातून मुरलीधर मोहोळ हे निवडणुकीच्या रिंगणात. शिंदे गटाचे तीन मंत्री लोकसभा निवडणूक लढवणार, संजय शिरसाट यांची मोठी माहिती. भारत जोडो न्याय यात्रा आज नाशिकमध्ये, तर चांदवडच्या शेतकरी मेळाव्यातून महाविकास आघाडी करणार शक्ती प्रदर्शन. मनोज जरांगे यांच्या विरोधात हिंगोलीच्या वसमतमध्ये गुन्हा दाखल. बेकायदेशीररित्या जमाव जमवून जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचं उल्लंघन केल्याचा आरोप.